नमस्कार, मी संतोष गायकवाड, जागर मराठी चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आज मित्रांनो 1 मे महाराष्ट्र दिन आहे आणि या 1 मे महाराष्ट्र दिन विशेष मुलाखतीमध्ये आज आपल्या पाहुण्या म्हणून आहे डॉक्टर प्रिया सावंत. मॅडम, आज जागर मराठी चॅनलवर तुम्ही आलेला आहात आणि मी जेव्हापासून भेटलोय मला खूप पॉझिटिव्ह एनर्जी येते, मला खूप सकारात्मकता येते, कारण डॉक्टर प्रिया सावंत यांचं कामच आहे, त्या प्रतिते शिक्षण तज्ज्ञ आहेत आणि औद्योगिक मानसशास्त्रज्ञ म्हणूनही आहेत आणि विशेष म्हणजे त्यांची पुस्तकं महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या हस्ते प्रकाशित झालेली आहेत. आणि मला सांगण्यास आनंद होतोय, नुकताच गुजरात सरकारनंही महिला दिनाच्या औचित्यानं त्यांचा सत्कार केलेला आहे. तर आपलं चॅनल आता वसईतून हळूहळू ग्लोबल आंतरराष्ट्रीय होत आहे. आणि प्रिया मॅम, आज महाराष्ट्र दिन आहे, काय सांगाल तुम्ही प्रेक्षकांना?
आज महाराष्ट्र दिना निमित्त आज जागर मराठीमध्ये मुलाखत होतीये. खूप आनंद वाटतो आणि खूप अभिमान वाटतो एक महाराष्ट्रीयन असल्याचा. आणि एक महाराष्ट्रीयन म्हणून एक कुठेतरी जागतिक पातळीवर जसं चॅनल प्रयत्न करतंय तसं माझंही थोडंफार प्रयत्न चालू आहेत आणि छान वाटतंय खरंच. सो तुम्हाला मनापासून धन्यवाद.
मॅडम, तुमचा जो काही प्रवास आहे, खरं तर ही जी मुलाखत आहे ही थोडीशी चरित्रात्मक मुलाखत आहे, तर आम्हाला तुमच्या बालपणाविषयी, कारण आज तुम्ही एवढ्या आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करता आहेत, लोकांच्या म्हणजे युवा पिढीला खूप मोटिवेशन मिळत आहे, तर तुमचा आम्हाला बालपणाविषयी जरा जाणून घ्यायला आवडेल प्रेक्षकांना.
माझं बालपणाविषयी सांगायचं झालं तर खरंच खूप छान गेलं बालपण. आणि माझं बालपण जे आहे ते संगमनेर या शहरात गेलं. संगमनेर अहमदनगर जिल्ह्यातलं एक छान असं सुंदर असं गाव आहे. आणि माझी आई शिक्षिका असल्यामुळे आईला नोकरीनिमित्त मुंबईत यायला लागलं. त्यामुळे माझं जे बालपण आहे ते माझ्या आजोळी गेलं आणि त्यामुळे मला आजी आजोबा, मामा मावशा यांच्या सहवासात, यांच्या संस्कारामध्ये मी वाढले.
प्रियाताई, मग तुमचा शैक्षणिक प्रवास कसा झाला मग?
शैक्षणिक प्रवास मी MSc केलं आहे ॲनालिटिकल केमिस्ट्रीमधनं, मुंबई युनिव्हर्सिटी कलिना इथून. आणि त्याच्यानंतर मग लगेचच मला थ्रू कॅम्पस इंटरव्ह्यू और ॲप्टॅकोस ब्रेटमध्ये मी जॉबला लागले. तसं म्हणजे माझं करिअर जे आहे ते ॲज अ रिसर्च सायंटिस्ट म्हणून सुरू झालं. आणि त्याच्यानंतर मग लग्न झाल्यानंतर मिस्टर आर्मीमध्ये आहेत, त्याच्यामुळे भारतभर ट्रान्सफर व्हायच्या. आणि मग त्यांच्याबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी जाता जाता मग लक्षात आलं की अरे आपण की आता तशी कंटिन्युअसली नोकरी करणं कठीण आहे. मग त्याच्यानंतर मग अशा ट्रान्सफरेबल जॉबमध्ये एक शिक्षण पेशा आपण पुढे कंटिन्यू करू शकतो असं लक्षात आलं. मग त्याच्यानंतर B.Ed केलं मी आणि मग त्याच्यानंतर सुरुवातीपासून मला शिक्षणाची गोडी होतीच. त्याच्यानंतर मग जेव्हा आम्ही पुण्याला आलो तेव्हा मग MA industrial psychology केलं, MA clinical psychology केलं. त्याच्यानंतर जेव्हा दिल्लीला ट्रान्सफर होती तेव्हा ठरवलेलं की आता मुलाची 10वी आहे, 12वी आहे, तर काही आपण कुठे जॉब नको करायला किंवा इतरत्र नको गुंतून घ्यायला. पण तरी पण शिक्षणाची आवड असल्यामुळे काही स्वस्त बसवे ना, मग IIT Delhi येथे प्रवेश घेतला. मग तिथे डिपार्टमेंट ऑफ मॅनेजमेंट स्टडीज इथे ऑन्टरप्रिनरशिपवरती एक कोर्स केला मी आणि चालू आहे शिक्षण तसं. <laughs>
तुमचं काव्यलेखन म्हणजे काव्यतृषा आणि ख्वाहिश असं कलेक्शन्स आहे, म्हणजे एक संवेदनशील कवयित्री पण आहात तुम्ही, तर काय सांगाल म्हणजे कविता कशी आहे आयुष्यात?
मी कविता करू शकीन असं कधी मला वाटलं नव्हतं आणि कधी केल्याही नाही. म्हणजे कॉलेजच्या काळामध्ये किंवा एरवी अशा कधी कविता वगैरे केल्या नाही. वाचनाची आवड होतीच मला. आपण असं झालं, जेव्हा मी दिल्लीला होते तेव्हा मला इतकी छान छान माणसं म्हणजे साहित्यकार आणि साहित्य आणि कला क्षेत्रातली माणसं भेटली, त्यांच्यापासून बरंच शिकायला मिळालं आणि नकळत कुठेतरी असं काव्य सुचायला लागलं म्हणा. आणि बहुतेक माझ्या ज्या कविता आहेत या प्रेरणात्मक आहेत, मोटिवेशनल आहेत आणि ती थॉट प्रोसेस कुठेतरी चालू असते माझ्या डोक्यामध्ये कधी ना, म्हणजे कायमच. तर त्यामुळे मला असं वाटतं की ती कविता स्फुरली असावी आणि मुळातच क्रिएटिव्ह असल्यामुळे मग त्यावेळेला मी काही करत नव्हते, कारण माझा मुलगा 10वीत होता, 12वीत होता. त्या पिरियडमध्ये मग माझ्यातली ती क्रिएटिव्ह साईड कदाचित बाहेर आली असावी आणि तिथून मग काव्यलेखन सुरू झालं माझं.
तुम्ही आता जी कार्यशाळा घेतात विविध ठिकाणी, तर काय तुम्हाला एकंदरीत नवीन पिढीशी तुम्ही संवाद साधताय, खूप छान, म्हणजे तुम्ही स्वतः शिक्षणामध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे आणि नवीन पिढीशी जेव्हा संवाद साधता तेव्हा जे मनमोकळेपणा तुमच्याशी बोलतात, तर तुमचं काय निरीक्षण आहे त्याबद्दल?
नवीन पिढी जी आहे आजची ती अतिशय वेगळी आहे. म्हणजे तिला असं काहीतरी आपण काहीतरी वेगळं करायचंय अशा ह्याच्यातली ती आहे, त्या विचारांची आहे. त्यांना स्टिरिओटाईप आयुष्य नकोय हे एक लक्षात आलं. आणि जे जनरेशन गॅप आपण म्हणतो ही आपल्या वेळेलाही होती, त्यांच्या वेळेलाही आहे, पण आत्ता पालकही त्यांना समजून घेत आहेत आणि ही जी मुलं आहेत ती त्यांच्या वयाच्या नुसार बरीच मॅच्युअर आहेत आणि आपल्या आयुष्याबद्दल त्यांच्या ज्या कल्पना आहेत किंवा त्यांना आयुष्यातनं काहीतरी करायचं आहे, ते त्यांना कुठेतरी कळलेलं असतं की मला कुठल्या क्षेत्रात करायचं आहे. जसं फॉर एक्झाम्पल, जेव्हा माझा मुलगा 12वीला होता, तर तेव्हा आम्ही असं वाटलेलं आम्हाला की तू 10वी झाला, त्याच्यानंतर सायन्स घ्यायचं, त्याच्यानंतर मेडिकल किंवा इंजिनियर. तर त्याने आम्हाला सांगितलं की मला काही इंजिनिअरिंग करायचं नाही. म्हटलं मेडिकलही करायचं नाही. म्हटलं मग करणार काय? तर म्हणे मला काय नाही करायचं आहे हे मला माहिती आहे, काय करायचं I will figure it out. म्हणजे आजकालची जी युवा पिढी आहे त्यांना ॲटलिस्ट हे तर माहिती आहे की मला काय नाही करायचं आहे. त्यामुळे मग ते शोधत असतात की मला काय जमेल आणि काय कुठल्या ह्याच्यामध्ये मी करू शकेल. तर आजच्या पिढीचं खूपच विचार वेगळे आहेत असं म्हणेन मी. ही एक वेगळी पिढी आहे. आणि संतोषजी, खरोखर आजकालची जी मुलं आहेत ती अतिशय वेगळ्या विचाराची आहेत. आणि आपल्या मागच्या 2 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या स्किल डेव्हलपमेंट डिपार्टमेंटनी एवढं कौशल्याला प्राधान्य दिलेलं आहे किंवा रादर मोदीजींचाही फोकस हा स्किल डेव्हलपमेंटवरती आहे, आत्मनिर्भर भारतावरती आहे आणि युवकांसाठी बऱ्याच काही काही योजना राबवल्या जात आहेत. आणि मला असं वाटतं की ते आपल्या युवकांनी त्याचा फायदा घेतला पाहिजे. ते घेत आहेत, कारण प्रत्येकजण काहीतरी स्टार्टअपचा विचार करताना दिसतोय मला. म्हणजे जेव्हा सत्रामध्ये पण जेव्हा चर्चा होत असते तर मुलांचे प्रश्न हे करिअरच्या वेगळ्या वाटा काय असू शकतात याचा विचार करतात की मी कशामध्ये, माझ्यात कुठलं स्किल आहे आणि कशामध्ये, म्हणजे त्यांना ट्रॅडिशनल एज्युकेशनल करिअर नको आहे, त्यांना काहीतरी वेगळं करायचं. So they want to explore world. आणि त्यांचं व्हिजन, त्यांचं थिंकिंग, त्यांचं thought process it's very very different आणि खरंच छान आहे. ॲक्च्युली खरंच ते बघायला गेलं तर त्या मुलांचा विचार हा अतिशय वेगळा आहे. ते खूप टेक्सॅवी आहेत आणि आपल्या पिढीचं बघायला गेलं तर त्यांच्यात आणि आपल्यात फार मोठी दरी आहे. त्यामुळे भारताचं भवितव्य नक्कीच उज्ज्वल आहे. आनेवाला भारत हा अतिशय आने वाली जो पीढ़ी है उसको डेफिनेटली विश्वनेता बनाएगी, इस पर यकीन कर सकते हैं हम लोग.
नुकतंच तुम्हाला गुजरात म्हणजे अहमदाबाद इथे जो एक श्री भूपेंद्र, गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्रभाई पटेल आणि तो जो सत्कार झालेला, खूप गौरव झाला त्याचा, म्हणजे महाराष्ट्रात नाही तर गुजरातमध्ये पण कीर्ती आहे. तर काय सांगाल, तो कशा संदर्भात सत्कार झालेला?
गुजरातमध्ये एक उद्गम ट्रस्ट म्हणून आहे आणि अतिशय छान त्यांचं काम आहे चालू. तर त्यांनी ते असे पूर्ण भारतातल्या ज्या महिला छान काम करत असतात तर त्यांचा सातत्याने शोध घेत असतात आणि त्यांना असं वाटतं की महिलांना आपण काय करू शकतो, तर ॲटलिस्ट त्या ज्या ज्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतायत तर त्याचं आपण एक परतफेड म्हणा किंवा त्यांची आयडेंटिटी म्हणून किंवा त्यांच्या कामाची पावती म्हणून की त्यांना समाजात एक ओळख निर्माण करून देणं, ह्या अतिशय सुंदर अशा उद्दिष्टाने तो कार्यक्रम आयोजित करतात, दरवर्षी करतात. सो यावर्षी मला त्या सत्कार सोहळ्यामध्ये सहभागी होता आलं, त्यामुळे त्याबद्दल मला खूप आनंद आहे.
प्रियाताई, नाशिकला तुम्ही एक भाषण केलेलं, ते म्हणजे गंगा गोदावरीच्या आरतीचे हिंदी आवृत्तीचं लोकार्पण, तर काय सांगाल त्याबद्दल?
तो अतिशय वेगळा अनुभव होता आणि मी माझं भाग्य समजते की ती अनुभूती मला घेता आली. गोदावरी रामतीर्थ गोदावरी सेवा समितीतर्फे या कार्यक्रमाचं आयोजन झालं होतं आणि गंगेची हिंदीतली आरती लोकार्पण हे माझ्या हस्ते झालं आणि खरोखर हे माझं भाग्य आहे असं मी समजते. आणि त्यानिमित्ताने मला नाशिक शहराची एक नव्याने ओळख झाली. आणि जेव्हा मी भाषण करत होते तर तेव्हा गंगा तीरावरती हजारो भाविक जमलेले आणि एक वेगळंच म्हणजे तिकडे सगळं म्हणजे दीपोत्सव होता, युवा पिढी तिथे मोठ्या संख्येने होती.
तुमचं स्वागत जे केलं होतं ते
अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. त्यामुळे मी स्वतःच भारावून गेले. ब्रह्मकुमारी होत्या माझ्याबरोबर आणि एक वेगळाच अनुभव होता. आणि जेव्हा गंगेच्या पवित्र पाण्यामध्ये मी उभी राहिले, इवन गंगेची आरती माझ्या हस्ते झाली, तर एक कुठेतरी वाटलं की एक असा तो एक दिव्यत्वाची जिथे प्रचिती म्हणतो आपण तिथे करमजे जुळती, त्याप्रमाणे मी भाषण वेगळंच काहीतरी ठरवलेलं आणि त्या भावनांमध्ये मी काय बोलले म्हणजे ते देवानेच माझ्याकडनं बोलून घेतलं असं म्हटलं तरी चालेल, कारण अतिशय असं सगळीकडे असं ते दैवी शक्तीचा आभास होत होता. आणि मग कुठेतरी असं वाटतं की कुठेही आपण जरी विचारलं तर नाशिक म्हटलं की कुठेतरी वाईन कॅपिटल म्हणून ओळखलं जातंय तिची, तर मला असं वाटतं की ती ओळख न होता ते ती ओळख कुठेतरी पुसली जावी आणि नाशिकची एक संस्कारधानी, जसं जबलपूरला मध्य प्रदेशची संस्कारधानी म्हटलं जातं, तशी नाशिकची ओळख एक वाईन सिटी म्हणून न राहता डिवाइन कॅपिटल ऑफ महाराष्ट्र अशी त्याची ओळख व्हावी असं कुठेतरी मला प्रकर्षाने वाटलं बोलावंसं. आणि भाविकांचाही त्याला अतिशय छान प्रतिसाद मिळाला.
ताई, इतक्या वर्षाचा तुमचा हा जो प्रवास आहे, जेव्हा तुम्ही मागे वळून बघता, प्रिया सावंत या व्यक्तिमत्वाला कुतूहल आहे आणि खूप सारे कुतूहल आहे, म्हणजे आयुष्यामध्ये तुम्हाला जर जगायचं असेल तर तो प्रत्येक गोष्टीबद्दल क्युरिओसिटी हवी, कुतूहल हवं आणि ते तुमच्यात मी असं काही वय म्हणणार नाही, पण खूप कुतूहल आहे आणि खूप सारं भविष्यातही तुम्हाला करायचं आहे. काय वाटतं एकंदरीत जीवन प्रवास, एक सायंटिस्ट म्हणून केलेला प्रवास, आज एवढ्या साऱ्या नवीन मुलांच्या आयुष्यामध्ये तुम्ही आनंद, सकारात्मक ऊर्जा पसरवत आहात, हे खूप छान काम करतायत तुम्ही, तर मागे वळून बघताना काय वाटतं तुम्हाला?
मागे वळून बघताना खरंच खूप समाधान वाटतं आणि असं वाटतं की देवानी एक बरेच भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत आणि इथपर्यंतचा पल्ला कसा पार झाला खरंच मला कळलं नाही. एकच उद्दिष्ट होतं आयुष्यामध्ये काहीतरी करायचं आहे. काय करायचं कधी ठरवलं नाही, पण ते होत गेलं. मी माझ्या ह्याच्यामध्ये पण सांगते, जेव्हा मी सेशन्स घेत असते, की तुम्ही उद्दिष्ट फक्त एवढंच ठेवा की मला काहीतरी करायचं आहे, व्हॅल्यू ॲडिशन करायचे समाजामध्ये पण आणि स्वतःमध्ये पण. त्यामुळे सातत्याने शिकण्याची वृत्ती, काहीतरी करत राहण्याची वृत्ती आणि त्याच्यामुळे मला आयुष्यामध्ये इतके छान छान लोक भेटत गेले आणि त्यांच्याकडनं मी शिकत गेले आणि मी घडत गेले. म्हणजे माझी सुरुवात जसं तुम्ही म्हटलात की रिसर्च सायंटिस्ट म्हणून झाली, तर म्हणजे रिसर्च कुठेतरी होतंच माझ्याकडे, तर ते आता ह्युमन कॅपिटलवरती रिसर्च करायला आवडायला लागलं, माणसांची नव्याने ओळख व्हायला लागली आणि असं वाटतं की माणुसकीच्या शोधामध्ये मी कुठेतरी आहे आणि माणुसकी जपायला हवी त्या उद्देशाने माझं सत्र कायम घेत असते मी, की मुलांमध्ये आपण आत्मविश्वास निर्माण करता करता एक सामाजिक दृष्टिकोन निर्माण करावा, देशाबद्दल काहीतरी एक चैतन्य जागृत करावं, ही भावना एक मागे असते.
प्रियाताई, खरं तर तुमचा जो घरामध्ये जो वारसा होता तो काँग्रेसचा होता आणि मग आता भारतीय जनता पार्टी किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही विचारधारा तुम्ही आहे, तर हा ट्विस्ट कसा काय हवा?
अरे बापरे, <laughs> अतिशय छान प्रश्न विचारलात. जसं मी म्हटलं की माझं लहानपण, माझं आजोळ माझ्या आजोळी गेलं आणि माझी आजी खरं तर ही माझी गुरु आणि माझी प्रेरणास्त्रोत पण माझी आजी आहे, कारण तिला बघत बघत मी घडले. ती मला असं वाटतं की 68-69 वर्षाची असेल तर तेव्हा ती तिकडची कॉर्पोरेटर होती आणि तिचं पॉलिटिकल नेटवर्क खूप चांगलं होतं. आणि काँग्रेस जसं तुम्ही म्हटलात की प्रामुख्याने सगळे काँग्रेसवालेच होते आमच्या घरामध्ये, माझी आई असेल किंवा बाकी सगळं. आणि तोपर्यंत म्हणजे असं मला राजकारणामध्ये फारसा रस नव्हता. पण जसं जसं मी महाराष्ट्राबाहेर पडले, खरं तर दिल्ली ही माझी कर्मभूमी. जेव्हा दिल्लीला ट्रान्सफर झाली मिस्टरांची, तर तेव्हा खरं तर मला दिल्लीला आम्ही बरेच वर्ष राहिलो. माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी जवळजवळ मी तिथे एक 16 ते 17 वर्ष मी दिल्लीमध्ये माझं वास्तव्य होतं. आणि तेव्हा मग वेगवेगळ्या विचारांच्या मैत्रिणी जोडल्या गेल्या आणि त्याच वेळेला माझ्या जे माझे मामा आहेत, सख्खे मामा, त्यांचे वर्गमित्र श्री श्याम जाजूजी हे त्यावेळेला BJPचे राष्ट्रीय उपाध्यक्ष होते. आणि एक दिवस त्यांची भेट झाली, जेव्हा मामांबरोबर आम्ही त्यांच्याकडे भेटायला गेलो होतो, तर तेव्हा त्यांनी सहज विचारलं आणि मग त्यांनी मला खरं तर BJPशी जोडलं आणि तिथपासून सातत्याने मग पक्षाबद्दल अजून जाणून घेत राहिले. त्याच्यानंतर पक्षाच्या रिलेटेड काही कामं करण्याचा योग आला आणि पक्षाच्या विचारधारा म्हणजे पक्षाची विचारधारा कुठेतरी पटत गेली आणि मग त्या दृष्टीने काम करत गेले.
प्रिया मॅडम, मला विचारायचं आहे की जसं भारतीय जनता पार्टी किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जे तुमच्यासारखे व्यक्तिमत्व आहेत, तर मग कधी विधान परिषद म्हणा किंवा राज्यसभा अशी जर संधी आली, पक्षानं दिली, तर काय तुमचं काय काय वाटेल कसं?
मला नक्कीच आवडेल, कारण की भारतीय जनता पार्टी म्हणजे मी तर असंच म्हणते, BJP मतलब क्या, भारतीय जनता पार्टी म्हणजे भारतीयों को भारत के विकास के लिए जागृत करने का प्रयास करने वाली पार्टी. त्यामुळे मला BJPबद्दल एक विशेष लगाव आहे. आणि जसं आपण म्हणतो की राजकारणामध्ये लोक असे असतात तसे असतात, पण मला BJPमध्ये जेवढे कोणी जे सिनियर मंत्री भेटले किंवा सिनियर लेवलचे लीडर्स भेटले, नेते भेटले, ते अतिशय अभ्यासू, विचाराने परिपक्व आणि खूप डाऊन टू अर्थ आणि अतिशय म्हणजे खूप इतकी चांगली व्यक्तिमत्व मला भेटली. म्हणजे फॉर एक्झाम्पल, जेव्हा मी दिल्लीमध्ये होते तर दिल्लीमध्ये पण मला जेव्हा मी श्याम मामांना, मी त्यांना श्याम मामाच म्हणते कारण ते मामासारखेच आहेत मला, तर त्यांनाही तेव्हा जेव्हा त्यांनी मला जोडलं पक्षाशी, तर तेव्हा मला कुठेतरी वाटत होतं राजकारणाशी तर आपला काही फारसा संबंध नाही, बरं राजकारणाबद्दल एक थोडंसं जरा वेगळं मत असतं, पण तसे अजिबात काही अनुभव आले नाही. त्यावेळचे जे आपले आरोग्यमंत्री होते डॉक्टर हर्षवर्धनजी, त्यांनी पण माझ्या कवितेचं पर्यावरण दिनानिमित्त मी एक कविता लिहिली होती, तर त्या कवितेचं जे लोकार्पण होतं ते त्यांच्या हस्ते झालं होतं. त्याच्यानिमित्त त्यांच्याशी इंटरॅक्शन झालं. किंवा BJPचे इतर नेते आहेत, धर्मेंद्र प्रधानजींना त्यांच्याशी भेट झाली, किंवा अमित शहांची एका सभेमध्ये त्यांच्याशी इंटरॅक्ट करायला मिळालं, किंवा राजेंद्रनाथजी आहेत, किंवा आणि अगदीच सांगायचं झालं तर जे मी म्हणजे आपण म्हणतो ना, आपण एखादी व्यक्तीने एखाद्या व्यक्तिमत्वाने आपण भारावून जातो, तर तो सगळ्यात मोठा टर्निंग पॉईंट जर म्हटलं की मी BJPशी जोडलं जाणं याचं जर प्रमुख कारण असेल तर जेव्हा मोदीजींशी एक काही अगदी थोड्या कालावधीपुरती का होईना संवाद झाला, त्यांना बघणं, त्यांना भेटणं आणि त्यांना ऐकणं प्रत्यक्ष एक वेगळाच अनुभव होता. आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाने म्हणजे त्यांचं जे देशाबद्दलचं व्हिजन आहे त्याच्याने कुठेतरी मी खूप प्रेरित झाले.
आणि that is and Modiji is the sole reason I am totally for BJP.
Priya madam, थोडक्यात एक उत्तर पाहिजे की 2014च्या अगोदरचा भारत आणि आत्ताचा भारत, एक अभ्यासक म्हणून कसं बघता तुम्ही याकडे?
अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर 2014 पूर्वीचा भारत हा लोक म्हणजे बाकीचे जे देश होते तर त्यांचा जो दृष्टिकोन होता तो अतिशय म्हणजे भारताला आपला सपोर्ट पाहिजे असा कुठेतरी होता. आणि आता भारताला जागतिक पातळीवर विश्व नेता म्हणून संमती मिळतीये, ह्याच्यातच सगळं आलं.
प्रियाताई, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या ही कार्यक्रमात तुम्ही नेहमी म्हणजे सहभागी असता, तर काय सांगाल त्याबद्दल?
मूळची राहणारी डोंबिवलीची असल्यामुळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ह्याचं हे वातावरण आम्ही लहानपणापासून बघत होतो. कुठेतरी संघाबद्दल एक आकर्षण होतं, संघ कार्याबद्दल एक क्युरिओसिटी होती. आणि जसं जसं समजायला लागलं तसं तसं संघाच्या माणसांची कार्यपद्धती समजायला लागली की देशासाठी त्यांचे विचार की राष्ट्रप्रथम या विचारधारेची ती माणसं आहेत. आणि त्या संघामध्ये अतिशय मोठ्या मोठ्या लेवलची माणसं आहेत जी बौद्धिक स्तरावरती किंवा इतर क्षेत्रामध्ये अतिशय नामांकित लोक आहेत आणि देशासाठी ते खूप तळमळीने काम करतायत. परत एकदा मी सांगेन की मी अतिशय भाग्यवान आहे की RSSचे अतिशय दिग्गज कार्यकर्ते जे खूप मोठी मोठी व्यक्तिमत्व आहेत त्यांची मला भेट घडली, त्यांचं मार्गदर्शन मला मिळालं. म्हणजे मी नाव घ्यायचंच झालं तर सांगेन नरेंद्र मोदीजी हे तर आहेतच आहेत, पण त्याच्यानंतर नितीन गडकरीजी, नागपूरला त्यांची भेट झाली. त्याच्यानंतर आपले देवेंद्र फडणवीस जी आहेत, त्याचबरोबर सगळ्यात उल्लेख करावा असा वाटतो मला ते आपले माजी राज्यपाल भगतसिंह कोश्यारीजी, त्यांचं जे मार्गदर्शन होतं किंवा सातत्याने जे प्रोत्साहन मिळत होतं त्याच्यामुळे असं कुठेतरी वाटलं की ज्यांच्याकडे देशासाठी काहीतरी करायची तळमळ आहे, RSS त्यांना नेहमीच आपल्या कार्यामध्ये सहभागी करून घेतो. आणि त्याच्यानंतर एकदा नागपूरला राष्ट्रीय सेविका समितीच्या कार्यक्रमामध्ये शांताक्कांची ओळख झाली आणि त्या स्वतः MSc आहेत. म्हटलं एवढ्या शिक्षित असलेल्या, उच्च शिक्षित असलेल्या पण अतिशय संयमी व्यक्तिमत्वाची जेव्हा भेट घडली तेव्हा त्यांच्याकडनंही एक वेगळीच प्रेरणा मिळाली. त्याच्यानंतर जेव्हा इथे मुंबईला विमलजी केडिया आहेत, अतिशय सिनियर आहेत संघाचे आणि त्यांचं या वयामधली त्यांची ऊर्जा, काम करण्याचं त्यांचं विजन ते जे आहे त्याच्यामुळे असं वाटतं की आपणही कुठेतरी खारीचा वाटा म्हणून संघ कार्याला आपल्याकडनं जेवढं करता येईल, त्यांच्या कार्यामध्ये सहभाग घेता येईल तेवढा करावा, अशी सातत्याने माझा प्रयत्न असतो. आणि या मुलाखतीच्या निमित्तानं मी सगळ्यांना आवाहन करू इच्छिते तुमच्या जागर मराठीच्या माध्यमातनं की आजकालची जी युवा पिढी आहे किंवा युवा पिढीच कशाला, सगळ्यांचं हे नैतिक जबाबदारी आहे की सगळ्यांनी आपल्या भारतासाठी, आपल्या देशासाठी सातत्याने प्रयत्नशील राहायला पाहिजे. आणि आता राम मंदिर आपल्याला एक आयडेंटिटी मिळाली आहे हिंदुत्वाची राम मंदिराच्या निमित्तानं, त्यामुळे मला असं वाटलं कुठेतरी आपलं मराठी पण जपत भारतीयत्व जपायचा प्रयत्न केला पाहिजे.
प्रियाताई, एवढं सगळं तुमचं काम असतं, रोज सेशन्स असतात, तर तुमच्या घरच्यांचा सपोर्ट तर तुम्हाला नक्की मिळत असणार.
जे काही आहे त्याचं सगळं श्रेय कुटुंबाला जातं. प्रामुख्याने my husband and my son, they are my pillar of strength. म्हणजे माझं जर मोटिवेशन कोणी मला करत असेल, प्रेरित करत असेल तर is my सन. म्हणजे तो मला सातत्याने चांगली चांगली पुस्तकं तो सुचवतो, कारण he is also very म्हणजे एव्हिड रीडर. आणि त्याचबरोबर माझी आई आहे, माझा भाऊ आहे किंवा माझं सगळं कुटुंब आहे, माझे मामा सगळे, तर मला ह्यांच्याकडनं सातत्यानं प्रोत्साहन मिळत असतं. आणि जसं मी म्हटलं की माझं प्रेरणास्त्रोत माझी आजी, त्याचबरोबर माझे आजोबा, त्या त्या काळामध्ये ते उद्योजक होते, त्यांचा अँबॅसिडरचा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय होता. माझे वडील इंडियन नेव्हीमध्ये होते, त्यामुळे देशसेवेचं कुठेतरी त्यांच्याकडनंही मिळालं आहे. माझे वडिलांचे वडील, माझे आजोबा, ते त्यावेळेला पोलीस इन्स्पेक्टर होते. त्यामुळे एकंदरीत कुटुंबाकडनं बरंच काही शिकायला मिळालं आहे. माझ्या मावस सासूबाई, त्यांचा मी प्रामुख्याने उल्लेख करावा असं वाटतंय मला. त्या सोलापूर शहराच्या महापौर होत्या आणि त्यांच्याकडनंही मला बरंच काही शिकायला मिळालं. माझे दीर आहेत, मावस दीर श्रीकांतजी, तेही BJPचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांचाही सातत्याने मला प्रोत्साहन असतो, वहिनी तुम्ही करताय, काही मदत लागली तर आम्ही आहोत. त्यामुळे अतिशय निर्धास्त होऊन मी माझी वाटचाल चालू आहे, कारण कुटुंबाचं खरोखर खूप सहकार्य आहे मला, त्यांची खूप साथ आहे आणि देवाचे परत परत आभार की मला या कुटुंबाची साथ मिळतीये आणि जेणेकरून मला म्हणजे जे काही करावं असं वाटतंय चांगली कार्य, ते करता येत आहेत.
तर मित्र हो, जागर मराठी चॅनलवर महाराष्ट्र दिनानिमित्त या होत्या डॉक्टर प्रिया सावंत. खूप बहुआयामी व्यक्तिमत्व. त्यांचं काव्यांजली नावाचंही कविता संग्रह आहे आणि इंग्लिशमध्ये गोल्डन सक्सेस स्किल्स. तर लेखक, मोटिवेशनल स्पीकर्स आणि अजूनही भविष्यात खूप साऱ्या गोष्टी येणार आहेत. मॅडम, तुम्ही जागर मराठी चॅनलवर मुलाखत दिली आणि महाराष्ट्र दिनानिमित्त आमच्या प्रेक्षकांनाही सांगायला आवडेल की तुमच्याही शाळेमध्ये, संस्थेमध्ये, आस्थापनामध्ये आपण नंबर्स ते देत आहोत आणि तुम्ही नक्कीच त्यांचं सेशन आयोजित करा, म्हणजे ते मुलांसाठी खूप छान राहील. मॅडम, खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद संतोषजी आणि तुमच्या चॅनलला मनापासून शुभेच्छा आणि परत एकदा मनपूर्वक आभार. Thank you.